नमस्कार, मी अरुण आणि आपण पाहत आहात 7 STAR News.
मुलाच्या आजारपणावरील उपचार व काजू प्रक्रिया व्यवसायासाठी दरमहा 3% व्याजदराने घेतलेल्या 40 लाख रुपये कर्जाची निव्वळ व्याजाची रक्कम 50 लाख रुपये केली. त्यानंतर कर्ज आणि व्याज मिळून 90 लाख रुपयांच्या वसुलीसाठी बलवडी भाळवणी येथील मनोहर ईश्वर पवार वयवर्ष 45 यांच्याकडे सातत्याने तगादा लावून त्रास दिला. या प्रकरणी गुरुवारी VITA पोलीस ठाण्यात जगन्नाथ दत्तू पवार राहणार बलवडी भाळवणी तालुका खानापूर या खाजगी सावकाराविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला. बलवडी भाळवणी येथील मनोहर पवार यांनी मुलांच्या औषधोपचार व काजू प्रक्रिया व्यवसायासाठी कर्ज हवे होते. गावातीलच खासगी सावकार संशयित जगन्नाथ पवार यांच्याकडून 40 लाख रुपये कर्ज दरमहा 3% व्याजदराने रक्कम जुलै 2017 ते मे 2020 या कालावधीत वेळोवेळी घेतले होते. त्यापोटी जुलै 2017 पासून नोव्हेंबर 2019 पर्यंत मनोहर यांनी जगन्नाथ पवार यांना दरमहा 3% व्याजदराने 20 लाख रुपयांची परतफेड केली. तरीही संशयित जगन्नाथ पवार यांनी मनोहर यांच्या पलूस येथील घरी पहाटे व बलवडी येथील घरी रात्रीच्या वेळी जाऊन मनोहर यांच्याकडे व्याजाच्या पैशासाठी तगादा लावला होता. त्यानंतर दिनांक 30 जून 2023 रोजी जबरदस्तीने जगन्नाथ पवार यांनी मनोहर यांच्या मालकीचे बलवडी भाळवणी येथील गट नंबर 230 मधील 67.87 आर व गट नंबर 113/1 मधील 59.68 आर क्षेत्र रक्कम रुपये 90 लाख हे काजू प्रक्रिया व्यवसायासाठी दिल्याबाबत 500 रुपयांच्या स्टॅम्प पेपरवर नोटरी करारपत्र अर्थात साठेखत करून घेतले. त्या नोटरीच्या आधारे संशयित जगन्नाथ पवार हा मनोहर यांच्याकडे पैशांबाबत तगादा लावून त्यांना शिवीगाळ व दमदाटी करीत होता. या प्रकरणी मनोहर पवार यांनी गुरुवारी पवार यांच्या विरुद्ध पोलिसात तक्रार दिली. या प्रकरणी खाजगी सावकार पवार यांच्याविरुद्ध महाराष्ट्र सावकारी अधिनियम 2014चे कलम 39 स BNS कलम 308 अन्वये VITA पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला. Yakub Shikalgar, 7 Star News, Lengare.